श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण लोकरचा वापर करून खूप सुंदर असे तोरण तयार करणार आहोत. दरवाजासाठी आज आपण लोकरीचे तोरण तयार करणार आहोत. येथे मी तीन कलरचे लोकरीचे दोरे घेतलेले आहेत. हे धागे आपण दरवाजाच्या मापाचे घेतलेले आहेत व एक धागा हा तीस वेळा घेतलेला आहे. असे हे नव्वद धागे आहेत. यापासून आपण खूप सुंदर असे दरवाजासाठी तोरण तयार करूया. हे पहा, हे मी अशी याची वेणी घालून घेत आहे व जो शेवटचा भाग आहे त्याला आपण इथे दोऱ्याने व्यवस्थित अशी गाठी मारून घ्यायच्या आहेत, म्हणजे ते तोरण खराब होत नाही व सुटत नाही. हे पहा, त्याच धाग्याचा वापर करून आपण याला व्यवस्थित अशी गाठ मारून घ्यायची आहे व नंतर ना आपण साधा दुसरा धागा घेऊन त्याने सुद्धा व्यवस्थित अशी ते गाठी मारून घ्यायचे आहेत. हे पहा, ही एक बाजू आपण अशीच ठेवलेली आहे, त्याला आपण नंतरनं धाग्याने गाठ मारून घेणार आहोत, म्हणजे ते व्यवस्थित असं दिसणार आहे. हे पहा, एक साईडला मी इथे धागा बांधलेला आहे व वेणी घालून घेतलेली आहे. चला तर आपण यासाठी खूप सुंदर असं गोंडे तयार करूया, लटकन तयार करूया. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, मी येथे लटकन करण्यासाठी धागे घेतलेले आहेत. तुम्ही येथे वीस तीस असे धागे घेऊ शकता. तुम्हाला जेवढं मोठं लटकन हवं आहे त्यास तेवढे तुम्ही धागे जास्त घ्या, म्हणजे लटकन खूप छान दिसते. हे पहा, आपल्या चार बोटांमध्ये याचे वेढे घ्यायचे आहेत. तुम्ही येथे तीस चाळीस वेढे घेऊ शकता. हे पहा, या पद्धतीने हे आपला खालचा लटकन तयार झालेला आहे. आपण आता याला मध्ये खूप छान असा गोंडा तयार करूया, फूल तयार करून घेऊया. आपण तीन बोटांमध्ये याचे वीस ते तीस वेढे घ्यायचे आहेत. तुम्हाला जसा गोंडा हवा आहे, भरगच्च हवा असेल तर जास्त घ्या. हे पहा, या पद्धतीने आपण येथे तीस वेढे घेतलेले आहेत. आता याचा मध्य घेऊन धाग्याने याला बांधून घ्यायचं आहे. गाठी व्यवस्थित अशा गच्च बांधायच्या आहेत, म्हणजे ज्यावेळेस आपले हे फूल तयार होते त्यावेळेस त्याचे धागे निघत नाहीत व फूल लवकर खराब होत नाही.
लोकरीच्या तोरणाचा याआधीसुद्धा मी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ दाखवलेला आहे. लोकरीच्या तोरणाचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. हे पहा, या पद्धतीने आपण ते धागे कट करून घ्यायचे आहेत व जे जास्तीचे धागे बाहेर निघालेले आहेत ते सुद्धा आपण कट करून घ्यायचे व एकसारखा हा गोंडा तयार करून घ्यायचा. याच पद्धतीने आपण अजून गोंडे व फुले तयार करून घेणार आहोत. हे पहा, या पद्धतीने आपण हे रंगीबिरंगी गोंडे आणि फुले तयार करून घेतलेले आहेत. हे लटकन तयार केलेले आहे. चला तर आपण जे तोरण तयार करत आहोत त्यासाठी लटकन तयार करून घेऊया. यासाठी हे मणी घेतलेले आहेत. तुमच्याकडे दुसरे कोणतेही कलरचे मणी असतील ते तुम्ही इथे वापरू शकता. गोल्डन कलरचे मणी वापरले तरीही चालणार आहे. हे पहा, हे आपण लटकन यामध्ये ओवून घेतलेले आहे. आता आपण सात मणी ओवून घ्यायचे. तुम्ही तुम्हाला जी साईज हवी आहे गोंड्याची त्या पद्धतीने तुम्ही येथे ओवू शकता. तुम्हाला जर हे लांब हवे असेल तर तुम्ही येथे दहा मणीसुद्धा ओवू शकता. मी इथे सात मणी ओवलेले आहेत व एक गोंडा ओवून घेतलेला आहे. हे फूल ओवून घेतलेलं आहे. पहा, आपण आता तयार केलेलं. आता त्यानंतर इथे पाच मणी मी ओवत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार दरवाजाच्या साईजनुसार याची लांबी कमी जास्त करू शकता व लोकरीची लांबी तुम्ही तुमच्या दरवाजाच्या नुसारच घ्यायची आहे. हे पहा, आपण हे असे इथे व्यवस्थित गाठी मारून घ्यायचं आहे. सुई व दोरा घेतलेला आहे. हे पहा, दुहेरी दोरा घेतलेला आहे. तुम्ही इथे सिंगल दोरा घेतला तरीही चालणार आहे. आणि याची आपण व्यवस्थित अशी गाठ मारून घ्यायची म्हणजे ते निघत नाही व बरेच दिवस आपले तोरण हे टिकते. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा. हे पहा, आपण दुसराही गोंडा ओवूया. आपण सर्व गोंडे ओवून तोरण तयार करायचे आहे. लोकरीचे तोरण दरवाजासाठी खूप सुंदर असे दिसते. मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती साडीच्या किनारीपासून, ब्लाऊज पीसपासून खूप सुंदर असे तोरण तयार करून दाखवलेले आहे. मण्यांचे तोरण, कवडीचे तोरणसुद्धा तयार केलेले आहे व हिरव्या ब्लाऊज पीसपासून आंब्याच्या पानाचे सुद्धा तोरण तयार केलेले आहे. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. खूप छान असे मण्यांचे सुद्धा तोरण आपल्या चॅनलवरती मी दाखवलेले आहेत. हे पहा, असा आपण धागा कट करून घेतलेला आहे. याच पद्धतीने आपण सर्व तोरणाला लटकन शिवून घेतलेले आहेत व्यवस्थित असे डबल गाठी मारून.
मैत्रिणींनो, आजचा हा तोरणाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा व चॅनलला सपोर्ट करा. हे पहा, या पद्धतीने आपण सुई दोऱ्याच्या मदतीने हे धागे व्यवस्थित असे एका जागेवरती शिवून घेतलेले आहेत. या पद्धतीने आपले हे तोरण लोकरीचे तयार झालेले आहे. हे पहा, या पद्धतीने हे साईडचे सुद्धा दरवाजाच्या साईडच्या ह्या तोरणाच्या पट्ट्यासुद्धा आपण तयार केलेल्या आहेत. याचे सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओसुद्धा पहा. हे पहा, या पद्धतीने हे लोकरीचे तोरण आपले तयार झालेले आहे. यामध्ये आपण लोकर आणि मण्यांचा वापर करून खूप छान असे तोरण तयार केलेले आहे. आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.